कसं काय मंडळी, बरं आहे ना सगळं? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. थोड्याच वेळाने सनसेट होईल. तर मी आहे आता सांगलीमध्ये, मस्तपैकी फेरफटका मारायला चाललो आहे. हां, फेरफटक्यासोबतच अजून एक आपलं काम आहे. आज सकाळी राईड झाली आपली pune to sangli, त्यामुळं पूर्ण बाईक क्लीन करायची आहे, वॉश करायचे आहे आणि स्पेशली चेन क्लीन करून ल्यूब करायचे आहे. आता हे कामं होणार आहेत गॅरेजमध्ये. आता गॅरेज म्हटलं तर श्रेयांश भाऊचं आहे. श्रेयांश भाऊ तुम्हाला माहीत नसेल तर ओळख होईल तुम्हाला पण. तर carzspa म्हणून एक कंपनी आहे, car detailing, PPF, ceramic, car wash हे सगळ्या गोष्टी करतात ते. मी तर मागच्या दोन्ही टाईमला कार वॉश त्यांच्याकडनंच करून घेतली, एकदम क्लीन आणि बेस्ट रिझल्ट येतो. ऑब्व्हियसली यार, great service comes with a great expense असं असतं. तुम्हाला स्वस्तात पाहिजे असेल तर तुम्ही मग बोरच्या पाण्याचं कुठं पण वॉश करू शकता. अरे वा, इथं पण आता सर्कल बांधणार काय? हो, सांगलीमध्ये मजा सुरू आहे यार. सांगलीमध्ये राईड करायचं फनच वेगळं आहे. मला वाटतं आता थोड्या दिवसांनी हे सगळं मी मिस करणार आहे, कारण आता काही वर्षांसाठी सांगली सोडायचा विचार आहे. होय, आता जे कोण सांगलीमधले आहेत आपले सपोर्टर्स, फॉलोअर्स, फ्रेंड्स, डिसिजन घेण्यामागं बरंच काय काय सीन होता. सध्या पुण्यामध्ये सेट आहे सगळं, त्यामुळं इकडं सारख्या फेऱ्या मारणं जमेना आणि ते थोडंसं एक्सपेन्सिव्ह पण व्हायला लागलं आणि मॅनेज करणं पण कठीण जायला लागलं. त्यामुळं सध्या टेम्पररी आपण सोडणार आहे सांगली. हा, म्हणजे असं नाही की इथला काय संबंधच नाही, इकडे ये जा आपलं सुरू राहील, पण जेवढं फ्रिक्वेंटली मी यायचो तेवढं नाही होणार, थोडासा तो काउंट कमी होईल. वर्षातनं 2 चक्कर तरी मी मारेन फॉर शुअर. कारण यार इथले मित्र, इथल्या जागा, इथलं फूड, सगळ्यात इम्पॉर्टंट इथलं फूड, ते मी मिस नाही करू शकत यार. मला म्हणजे मी राहूच शकणार नाही. त्यामुळे मी म्हणतो की 6 महिन्यांनी तरी ॲटलिस्ट एकदा येईन. सध्या तरी हाच प्लॅन आहे. It is such a waste यार. म्हणजे मी आता काय खण जवळ आहे आणि हे मी बघतोय ना, एवढं वर्ष झाले कोण वापरत पण नाही, कोण येत पण नाही आणि हे करण्यामागचं काय कारण पण कळालं नाही. बरं केलं तर केलं, अजून सुरू पण नाही आहे. सुरू असलं तर कोणी येत नाही आहे. मला काहीच आयडिया नाही. त्यापेक्षा हाच रस्ता जरा मोठा करून वायडन केला असता, फुटपाथ वगैरे केला असता तरी बरं झालं असतं. फुटपाथवर एनिवेज लोक आले असते, बसले असते. ती जागा एवढी ब्लॉक करण्याची काही गरज नव्हती. काय माहिती, तुम्ही सांगा मंडळी तुमचं काय मत आहे. पण जे काय असेल यार, आपली सांगली हाय भारी. जो कोण sanglikar बाहेर जातोय कुठं जॉबला म्हणा, कुठं सेट व्हायला म्हणा, पण जेव्हा पण येतोय सगळ्या ओल्ड मेमरी जाग्या होतात. सकाळचा रायडिंग मोड आपला स्पोर्ट्स ऑनच आहे, परत रोड मोडवर मी आणलाच नाही, जाऊ दे म्हटलं. आता रात्री थोडंसं आणतो, कारण ना सिटीमध्ये स्पोर्ट्स मला झेपत नाही. रोड मोड निवांत आहे, पॉवर कंट्रोलमध्ये असते. हे स्पोर्ट्समध्ये असं होतं बघा, एकदम पुढं जाते, ते झेपत नाही आपल्याला.
हायवेला काय टेन्शन नाही, पण सिटीमध्ये जरासं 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 कंट्रोलमध्ये पाहिजे. अरे यार, हे पोरेच ना, सिरियसली. मी जेव्हा अपाचेची एन्क्वायरी करायला फोन केलेला, ते म्हटले अपाचे ह्या गाड्या मोठ्या येतच नाही तिकडं, कारण डिमांडच नाही आहे हो. पण मला आश्चर्य वाटतं यार, इथं असं कसं काय डिमांड नाही असू शकतं यार. माझ्यासारखे रायडर्स ठीक असतील आणि अपाचे तर चांगली सिरीज आहे, काय माहिती त्यांचं लॉजिक काय. एनिवेज, पण ठीक आहे, हळूहळू sangli त यार सगळं येतंय, ते महत्त्वाचं आहे. आता माधवनगर पूल झाला, किती भारी झालं बघा. झुडिओ आलं इथं. अरे DIY इथं पण सुरू केलं आहे. ओ my God, इथं पण, कारण विजयनगरला पण एक आहे. म्हणजे sangli त एकेकाळी काहीच नव्हतं, काही म्हणजे काहीच नाही. बिग बाजारच अशी मोठी गोष्ट होती की बाबा, म्हणजे मी खूप आधीचं गोष्ट करतोय, जेव्हा मी स्कूल कॉलेजमध्ये होतो, बिग बाजारच अशी एक मोठी गोष्ट होती. आणि आता बघा सगळं आहे, स्टारबक्स पण आहे आपल्याकडं. होते थोडं सिटीला टाईम दिला ना, थोडं थोडं डेव्हलप होतं. बरं, आलो आहे आता आपण आपल्या डेस्टिनेशनला, carzspa. बघूया श्रेयांस आहे काय. 30 50 30. हां, श्रेयांस आहे काय? बाहेर गेला काय? येऊ थांब मग त्याला, येऊ दे येऊ दे.
Cause I don't give a fuck what you say. Yeah, I'ma do shit my way. So you can go kick rocks, I'ma stack bricks up, build what I want to make. Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty. I have a sense of urgency, a message for eternity, for everyone internally. I had some people burning me, but now they fucking learn to see I ain't the one to fuck with, now they looking nervously. And I don't really care what you think of me respectfully. You can kick rocks.
चलो, Thank you. एकदम क्रिस्टल क्लिअर काम आहे श्रेयस भाऊचं. भाई, मी आजपर्यंत फक्त एक पेड रिव्ह्यू केला आहे, त्यामध्ये पण मी खरं बोललोय. म्हणजे असं नाही की आपण फक्त पैसे मिळाले म्हणून खोटं खोटं बोललोय किंवा काय असं फेक प्रमोशन केलं आहे, असं कधीच केलं नाही. पण तुमच्यापैकी जे कोणी माझ्याशी डील केलं त्यांना माहिती आहे की मी कधीच कधीच sangliच्या लोकांकडनं पैसे घेत नाही प्रमोशन करायला. आणि माझं प्रमोशन असतं एकदम जेन्युअन आणि जे काय आहे ते खरं सांगतोय. आता मी कार्लेकर यांच्याकडं पण सर्व्हिस घ्यायचो, त्यांनी पण चांगलं करायचे, पण डिटेलिंग एवढी नव्हती जेवढं आता श्रेयांस भाऊ करतोय. मी त्यांच्यासोबत कम्पेअर करत नाही आहे, बोथ आर गुड. पण सध्या मला सॅटिस्फॅक्शन मिळते की जेवढे मी पैसे देतोय इथं तेवढी चांगली सर्व्हिस मिळते. स्पोर्ट्स बाईक ना कसं चेन ल्यूब आणि चेन क्लिनिंग इम्पॉर्टंट असते, ते श्रेयांस भाऊकडं बेस्ट होते. I am satisfied आणि सॅटिस्फॅक्शनचेच पैसे असतात. आता मी हे आज एवढ्यासाठी गडबडीने केलं की आपली एक मोठी राईड झालेली आणि बाईकला असंच ठेवून उपयोग नाही. छोटे छोटे पार्टिकल्स असतात, घाण असते, बाईक वॉश करणं खूप इम्पॉर्टंट आहे. ते कुठल्या पण बाईक आणि कारला अप्लिकेबल आहे. तुम्ही जेवढं त्याला क्लीन आणि चांगलं ठेवाल, मेंटेन ठेवाल, तेवढं लॉंग लास्टिंग तुम्हाला ती कमी खर्च देईल आणि चांगली राहील. तुमची फ्युएल एफिशियन्सी वाढते, बाईक पार्ट्सचे एजेस वाढतात, तुम्हाला सारखं रिप्लेस करायची गरज भासत नाही. थोडासा खर्च होतो पण तो वर्थ आहे. हा, आणि अजून एक रिझन की उद्या माझ्या मम्मीचं ऑपरेशन आहे, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जर तुम्ही बघितलं असेल. त्यामुळे मला पुढचे 2-3 दिवस काय बाहेर पडता येणार नाही घराच्या, मम्मीसोबत राहावं लागेल. त्यामुळे आज मी मोस्ट ऑफ कामं करून घेतली. एकदा मम्मी थोडीशी रिकवर झाली की थोडं मला बाहेर पडता येईल. तर हाय, आपण एक आठवडा निवांत सांगलीमध्ये हाय. आता थोडंसं आमचं काम आहे, तर आज सोबत आलो मी बाहेर, ते काम झालं की मग डायरेक्ट घरी. भावाची बघा रणगाडा, डाब डीप डाब डीप नुसतं.
आता काय सांगू, आल्या आल्या यार वैताग आलेला. त्या हेल्मेटमध्ये सगळं किचकिच होत होतं आणि दाढी भरपूर वाढलेली. म्हटलं करून टाकू, उडवून टाकू. हे पण उडवणार होतं पण हिंमत झाली नाही. आरशात बघून म्हटलं नाही बाई नाही, एवढी रिस्क घ्यायची नाही. त्यामुळं आता एवढं सध्या पुरतं ठेवलं आहे. हे अजून थोडंसं लेवल झाल्यावर हे पण उडवून टाकणार आहे. तर मंडळी, आता आहे उद्या ऑपरेशनसाठी सगळी तयारी केली आहे. आईचं आहे कोर्नियल ट्रान्सप्लांट. कोर्नियल ट्रान्सप्लांट म्हणजे बुबुळ रिप्लेस करतात, दुसऱ्याचं घेऊन बसवतात जे डोनर असतात. तर ही एक मेजर सर्जरी असते डोळ्याची. तर मी अशी आशा करतो की सगळं सुरळीत पार पडेल. सध्या आता वर्क फ्रॉम होमचा सीन असल्यामुळं सगळं आलेलं सामान टाकले मी. आता थोडंसं साफसफाई करून उद्या एक दिवस आपली सुट्टी आहे, मग आपलं काम चालू होईल. त्या भावाने जिम सोडले आणि त्यामुळे बघा गाल एकदम फुगलेले आहेत आणि पोट सुटलेलं आहे. मेच्या नंतर मी थोडंसं रुटीनमध्ये येईल, ते पण तुम्हाला कळेल का कसं. ठीक आहे, आपण भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नेहमीप्रमाणे म्हणजे हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा, स्वतःची काळजी घ्या.
Yo, I got a lot of shit to say, so I'ma do this every day. I'll be writing things until I'm fucking buried in my grave. 6 feet deep under, but my body won't decay. 'Cause my messages are timeless, so they'll put them on display. Oh yeah, I rap with a certainty. I have a sense of urgency, a message for eternity. For every